गणपती बाप्पा मोरया. आणि आजचा दिवस आहे संकष्टीचा, तर संकष्टीचा पूर्ण दिवसाचा ब्लॉग मी तुमच्याशी शेअर करते. तर sankashti असली तरी वार आहे बुधवार आणि, अम, आरूची शाळा आहे, मनूला सुट्टी आहे, त्यांच्या दहावीच्या, अ, केंद्र आहे शाळेमध्ये, त्यामुळे मनूला सुट्टी आहे, आरूचा डबा आहे. तर डब्याला मी केलंय, अ, मिक्स पिठांचं धिरडं आणि त्याच्यावर छानपैकी चीज घालून असं, अ, पिझ्झासारखं कट करून मी त्याला डब्यात देते, जेणेकरून त्यांना पिझ्झा असल्याचा भास होतो, मात्र तो पिझ्झा नाही. अ, ती एक पौष्टिक रेसिपी आहे डब्यासाठी आणि सगळ्या प्रकारची पिठं पोटात जातात. अ, ह्याच्यामध्ये मी घातली आहे, अ, जसं की सोयाबीन पीठ, नाचणी, ज्वारी, बाजरी, बेसन आणि तांदूळ या सगळी पिठं मी एकत्र करून त्यात थोडा कांदा, कोथिंबीर आणि लाल तिखट घातलंय. मिरची घातलेली नाहीये कारण मिरची मुलांच्या तोंडात आली तर मग मुलं खात नाही. त्यासोबत सॉस, एक सोनकेळं आणि पेरू जो त्याला खूप आवडतो. तर अशा प्रकारे दोन डबे माझे भरून झालेत. आता ह्याच्यानंतर ह्यांना सुट्टी आहे, म्हणजे वीकली ऑफ आहे, तर आम्ही थेट निघणार आहोत बाहेर.
मोरया मिसळ दिसतंय की ह्याच्यात मोरया मिसळ दिसतंय. तो पण दिसतंय. बस.
The end.
बसा गाडीवर बसा. कसं चाललंय? पुढे मागे पुढे मागे कसं चाललंय?
तर सगळ्यांचं खूप स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Pratibhas home and lifestyle. आणि आम्ही आज सहकुटुंब निघालोय देवदर्शनाला, म्हणजेच आज sankashti आहे, यांनाही सुट्टी आहे, मनूलाही सुट्टी आहे. तर याहून दुग्ध शर्करेचा योग तो कुठला. मला सुट्टी नाहीये पण मी सकाळचा ब्रेक घेतला, मी संध्याकाळी लॉग इन करेन. तर, अ, आज आम्ही निघालोय ashtvinayak एक गणपती म्हणजेच, अ, थेऊरचा चिंतामणी.
तर आम्ही नेहमी तिथे जात असतो. अ, अधेमध्ये सुद्धा जेव्हा यांना वेळ मिळेल किंवा इच्छा होईल तेव्हा आम्ही जात असतो. आज तर सगळे योग जुळून आले, त्यांना सुट्टी पण आहे आणि sankashti पण आहे. तिथे गर्दी असते संकष्टीला बऱ्यापैकी, पण तरीही आमची इच्छा होती की किती लाईन असते तरी आम्ही जाऊन आज दर्शन घेणार आहोत. आणि या चिंतामणीच्या कृपेने आमच्या बऱ्याच चिंता दूर झाल्यात. नवसाला पावणारा गणपती आहे, तर आमचा त्याच्यावर खूप गाढ विश्वास आहे. अनेक वर्ष आम्ही तिथं जातोय. ashtvinayak माझं खूपदा झालंय, म्हणजे माझ्या आईवडिलांसोबत झालंय, बहिणीसोबत एकदा झालंय, ह्यांच्यासोबत झालंय. तेव्हा म्हणून नव्हता. आम्ही दोन दिवसाची टूर पॅकेज बुक करून गेलो होतो आणि घरच्यांसोबत आम्ही आमच्या गाडीने गेलो होतो. तर अशा प्रकारे ashtvinayak हा एक गणपती आहे आणि हा पुण्यापासून साधारण तीस किलोमीटर अंदाजे अंतरावर आहे. पुणे सध्या खूप मोठं झालंय, त्याच्यामुळे तुम्ही कुठून पुण्याहून निघता यावर ते डिपेंड आहे. अंदाजे तीस किलोमीटरवर आहे, पण आसपासचा जो परिसर आहे ना, द्राक्षाचे मळे खूप छान आहेत. आता द्राक्षाचं सीझन पण आहे, तर दोन्ही बाजूला मोस्टली जाताना नाही, येताना तुम्हाला हे द्राक्ष विकायला मिळतात. आणि इथे रस्ता अतिशय चांगला आहे तिथपर्यंत. फक्त जो मधला पट्टा आहे त्याचं काम चालू होतं मागच्या वेळी, यावेळी बऱ्यापैकी ते झालेलं आहे. आणि ते एच पी पेट्रोल पंप ह्याची मोठीच्या मोठी फॅक्टरी आहे. तर त्याचं मी सगळं मनूला सांगत होते जाता जाता की आपल्या घरी जो एच पीचा सिलेंडर येतो तर तो, तो म्हणजे गॅस जो येतो तो कुठून येतो, त्याची प्रोसिजर काय आहे, प्रोसेस काय आहे, तर हे सगळं मी त्याला सांगत होते. भरपूर टँकर आहेत, त्यांच्या मोठमोठ्या टाक्या तुम्हाला मागच्या बाजूला दिसत असतील. आणि अशा प्रकारे त्यांना नुसतं रोड ट्रिप न ठरता ती एक माहितीपूर्ण ट्रिप सुद्धा ठरू शकते. जेव्हा तो शाळेत असा विषय निघेल किंवा काही सांगायचा असतो, ई व्ही एसचे पिरियड असतात, तेव्हा तो या गोष्टी सांगू शकेल. तर जाता जाता ह्या माहिती आहेत. आणि ऊन बऱ्यापैकी आहे, तर ढगाळ हवामान होतं सकाळी, पण ऊन आता बऱ्यापैकी आहे, त्याच्यामुळे थोडासा त्रास होतोय. पण ठीक आहे, उन्हाच्या आत आम्हाला यायचा प्रयत्न आहे. तरी अजूनही चटका जाणवतोय की सकाळच आहे तरीच असा उन्हाचा हे जाणवतोय उष्मा. शेजारी रेल्वे लाईन पण जाते, तिथून पण कधी कधी रेल्वे आम्हाला दिसतात एखाद दुसऱ्या वेळेला, त्याची जर वेळ असली तर. आणि अशा प्रकारे आम्ही निघालो. साधारण एक तासभर धरा तुम्ही गाडीवर, तासाभरात तुम्ही तिथे पोहोचता. आणि हा थेऊरचा फाटा, इथून पुढे उरळी कांचन लागतं. लोणी आपल्याला येताना लागलं होतं. तर इथून आता आम्ही पाच किलोमीटर आतमध्ये जाणार. हा फाटा आहे. इथे दोन्ही बाजूला ना ते रेसकोर्समध्ये जे घोडे धावतात ना, तर त्या घोड्यांची पैदास इथे होते. आणि हा ट्रक बघा, इतकं रिस्की आहे ना या रोड, या रोडवर गाडी चालवणं खूप, म्हणजे ह्यांनी हेल्मेट सुद्धा घातलंय, कारण हे असे गाडीवाले कुठूनही मधूनही घुसतात आणि लक्षात पण येत नाही. आता ह्यांनी कसा टर्न मारला बघा, विदाऊट एनी सिग्नल त्याने गाडी समोरून घेऊन लगेच आडवी अशी पार्क केलेली या बाजूला डावीकडे.
तर असो, अशा प्रकारे आम्ही पुढे आलोय आणि दोन्ही बाजूला माडांची झाडं आहेत, खाली छोटीशी नदी वाहतीये. आणखीन नदीच्या शेजारी ना पुढे रमाबाई पेशवे यांची समाधी आहे. खूपच दुर्लक्षित आहे सध्या, पण ती पण जागा बघण्यासारखी आहे. एकदा गेलात तर तिथेही पुढे जाऊन दर्शन घेऊन या. मंदिराच्या थोडंसंच पुढे तो भाग. आणखीन आजूबाजूला ऊसाची शेती, त्याच्यानंतर फुलांची शेती आहे. असं खरंच असं वाटतं की आता आपण अशा छानपैकी टुमदार गावात आलोय, हा फील इथं आल्यावर येतो. आता बऱ्याच शेती गायब व्हायला लागल्यात. आता आम्ही बरीच वर्ष येतो त्यामुळे लक्षात येतं त्या ठिकाणी ॲग्रो टुरिझम झाले आहेत किंवा लॉन झालेत लग्नाचे. पण तरीही जी गावची अशी साधी भोळी माणसं असतात ती आसपास दिसतात. निवांतपणा असतो, चावडीवर गप्पा मारणारी वृद्ध व्यक्ती दिसतात. आणि आपल्याकडे शहरात हे सगळं प्रमाण आता कमी होत चाललंय. कोणीतरी आपुलकीने चौकशी करताना दिसतं, रस्ता विचारला तर छानपैकी रस्ता सांगतात, कुठेही काही आडेवडे नाही, माहीत नाही अशी उत्तरं नाहीत किंवा काहीच नाही. ते छानपैकी मोठी विहीर आहे पलीकडे आणि आजूबाजूला अजूनही पक्षी दिसतात. ऊन वाढतं आहे तरी पक्षी खूप आहेत. जर तुम्ही ऊस कापणीच्या सीझनला इथे आला तर दोन्ही बाजूला ट्रॅक्टरमध्ये ऊस नेत असतात आणि तुमचा पूर्ण रस्ता इथे ब्लॉक होतो. तर तीही गंमत बघण्यासारखी आहे. आता काही मुलं ऊस घेऊन दाताने कडाकडा चावून खात नाहीत. आमच्या वेळी आम्हाला खूप मजा यायची याची, पण ते ते तसं काही राहिलेलं नाहीये. शुगर केन आलेली आहे ऊसाच्या जागी. आणि हीच मुलांना माहिती आहे, घरात साखर भरपूर असते, गूळ भरपूर असतो. त्यावेळी गुळाचा एक खडा मिळवण्यासाठी शेंगदाण्याबरोबर आमची धडपड चालायची, कारण आम्ही भावंड खूप होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या आठवणी आहेत आता फक्त. मुलांना सगळ्या त्याची जागा आता चॉकलेटने घेतलेली आहे. पण टचवूड माझी दोन्ही मुलं मात्र शेंगदाणे फुटाणे इतक्याच आवडीने खातात जेवढी चॉकलेट आवडीने खातात. तर आत्ता आम्ही असं गप्पा मारत मारत आलेलो आहोत मंदिरात. आणि मंदिरात तुम्ही गर्दी बघू शकाल, भरपूर गर्दी आहे. अगदी एंट्रन्सपासून चार ते पाच लाईन्स मंदिरापर्यंत आहेत. तर इथे आम्ही सहसा तोरण, नारळ बिरळ असं काहीही चढवत नाही. जास्वंदीचं एखादं फूल जे की आमच्या घरातल्या जास्वंदीचं असतं बहुधा, तर ते घेतो आणि आम्ही इथं येतो. भाव महत्त्वाचा देवासाठी. आणखीन पेढे, मिठाई बिठाई काहीही घेत नाही, कारण माहिती नाही ते कधी केलेलं असतं किंवा काय. त्यामुळे फुटाणेचा प्रसाद तिथनं मिळतो, तो घ्यायचा, तिथेच खायचा. तरी सुद्धा आम्ही आणत नाही, तिथेच खातो, कारण आम्ही ऑलरेडी सहकुटुंब गेलेलो आहोत आणि तिथे खातो आणि मग निघून येतो. ते थोडीशी आमची जी काय पूजा असते थोडीफार ती करतो, मानसिक पूजा ती करतो आणि निघून येतो. कारण समोर दर्शन फार वेळ घेऊ देत नाहीत, मंदिरात शूटिंगला परवानगी नाही, त्यामुळे तिथलं नाही घेतलेलं. बाहेर बाजार बघताय, सर्व प्रकारचा सर्व बाजार इथे भरलेला असतो, ताजी ताजी भाज्या असतात, त्याही बघून बरं वाटतं. तर इथून आम्ही फक्त काही फळं घेतली, भाज्या तर नाही घेतल्या कारण ओझा होणार. आम्ही टू व्हीलरवर गेलो जसं की, आणि बाईक असल्यामुळे बाईकला कुठलाही एक प्रकारचे हे नसतात लगेजचे. तर अशा प्रकारे आम्ही घरी आलोय आणि आत्ता मी शूट करते हे संध्याकाळचं. आज गणपतीचा दिवस म्हणजे modak तर हवेत. मी दर संकष्टीला करतेच असं नाही, आमच्याकडे इथे तळणीचे modak केले जातात, पण माझ्या आईकडे उकडीचे तांदळाचे modak केले जातात, तर ते मी इथं बनवतेय. यासाठी मी खूप एक्सपर्ट नाही आहे, मी पण शिकतेच आहे, कारण आई होती तेव्हा मी शिकले नाही, खरंच करंटली म्हणायला पाहिजे. मी फक्त खायचं काम केलं. माझ्या दोन मोठ्या बहिणी आणि होत्या तर त्या मदत करायच्या, मी मात्र खरंच उंडारले आणि खायचं काम केलं, मी काहीही तिथे मदत केलेली नाही. आत्ता मात्र जेव्हा माझ्या मुलांना modak खायचे तेव्हा मला वाटतं की अरे आपण तेव्हा शिकायला हवं होतं. आता मात्र अनुराधा चॅनलच्या अनुराधा काकू ह्यांच्या व्हिडिओमधनं मी बघून ह्या करते modak, तर त्यांची रेसिपी खूप छान आहे. त्या त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितली तसंच बघून मी करते. यासाठी मी सारण तर बनवून घेतलं आणि आता मी उकड बनवतेय. सारणासाठी मी एक वाटी खोबरं घेतलं होतं, अर्धी वाटी गूळ घेतला होता आणि आपलं वेलची पावडर. आणि त्याच्यानंतर इथे जी पारी बनवतात त्याच्यासाठी दोन वाट्या पाण्यांना दोन वाटी पीठ घेतलं होतं तांदळाचं. हे रेडीमेड पीठ आहे अग्रज प्रोडक्शनचं. मी घरी पीठ वगैरे नाही बनवत बसत, खूप खटाटोप असतो त्याचा. तर पाणी उकळलं की त्याच्यात प्रमाण आहे पाण्याचं, तर त्याप्रमाणे मी घेतलंय. प्रमाण आहे एक जर तुमचं हे असेल म्हणजे दोन वाटी पाणी असेल तर दोन वाटी पीठ आहे, त्याच्यानंतर चार चमचे दूध आहे, एक चमचा तूप आहे आणि चिमूटभर मीठ आहे. तर जसं त्याच्यात सांगितलं त्याप्रमाणे मी करते. माझी ताई पण छान बनवते, पण आता तिचा पण सवय गेली आहे बनवायची, तर मी सरळ आपलं यूट्यूब चालू करते आणि त्याच्यातनं बघून हे करते. आणि खरंच बिलीव्ह मी खूप छान modak होतात, अगदी कळ्या कळ्या कळ्यांचा modak असा छान आपलं स्किल येते बनवणं अर्थात. पण हे जे बेसिक त्यांनी जे प्रमाण सांगितले ते अत्यंत व्यवस्थित आहे, त्यातनं बघून करा. अनुराधा चॅनलचं हे आहे, त्या मला आईप्रमाणे आहेत. त्यांच्या यूट्यूबसाठी स्टार्टिंगला स्टार्टअपला मी मदत केलेली होती, त्यामुळे खरंच त्या मला मुलगी मानतात. बरेचदा आमची भेट होते आणि आत्ता मी जो काही स्वयंपाक करते तो त्यांच्या पद्धतीनेच करते.
जर कोल्हापुरी जी पद्धत आहे आ आमच्या सासूबाईंकडची, ही आमची नॉनव्हेजला असते. मात्र व्हेज स्वयंपाक हा सगळा त्या जसं सांगतात त्याचप्रमाणे आमचं फोनाफोनी वगैरे पण असते, तर त्याप्रमाणे मी करते. तर अशा प्रकारे माझं मजबूत असं <laughs> जीव लावून पीठ मळलेलं आहे. सॉफ्ट पीठ पाहिजे, कुठे त्याला चरे पडता कामा नयेत. आणि हे सगळं झालंय. आता हे म्हणू शूट करतो त्यामुळे कॅमेरा थोडासा हललेला तुम्हाला दिसू शकतो, कारण माझे दोन्ही हात पिठात भरले होते आणि ट्रायपॉडला कॅमेरा लावून इतका पसारा होता, कारण नुसते modak नाही, sankashti म्हणजे पूर्ण स्वयंपाक असतो. वरण भात, बटाट्याची पिवळी भाजी, त्याच्यानंतर पुरी किंवा चपाती. तर आज मी चपात्या केल्यात. आणि त्याच्यानंतर कोशिंबीर आणि गोडासाठी हे modak. तर असा सगळा घाट आहे. भजी अगदी ऐनवेळी मी जेवायच्या वेळेस करणार आहे, तर त्याचं पीठ करून ठेवलंय मी. आणि ही लाटी लाटून घेते. आमची आई हातवळणीचे modak करायची. ती सवय असली ना की तुमचा हात असा छान वळतो आणि पारी पातळ होते. मात्र मला सवय नसल्यामुळे मी अशी लाटून करते, जसे की त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आणि काही कमी नाही, जर तुम्हाला सांगायला कोणी नाहीये ना, माझी आई आहे ना माझी सासूबाई आहेत किंवा मोठं घरात कोणी नाहीये, तर तुम्ही अशा चॅनल्सच्या हेल्प खरंच घेऊ शकता रेसिपी बनवण्यासाठी. अगदी काही न बनवण्यापेक्षा काहीतरी तुम्ही बनवून तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. अर्थात हे बनवण्याचं स्किल तुमचंच आहे. आणि एक काम करा मात्र, जे तुम्ही ह्याच्यात रेसिपीमध्ये बघता ना त्यावर हुकूम सगळं करा, कारण या पारंपरिक रेसिपी कशा असतात ना की त्यात तुम्ही तुमचे इनोव्हेशन नाही घालू शकत. तर आमच्या इथे एका काकूंनी हा साच्यात घातला होता आणि साचा केवढा असेल तुम्हाला सांगते, जो आपला माव्याचा साचा असतो ना, माव्याच्या मोदकांचा छोटा छोटा, तो घातला होता. modak पटपट झाले, पण जेव्हा तो एंड प्रोडक्ट आपण खाताना लागतो ना, तर तो पूर्णपणे पीठ लागत होतं आणि सारण अगदीच कमी भरलं गेलं होतं. तर असंही होऊ शकतं. म्हणून असा हाताने बनवलेला हातवळणीचा modak करा किंवा लाटून करा, पण असा कळ्यांचा modak करा. एखादा खाल्ला ना असा गरम गरम modak, त्यावर साजूक तूप आणि एक modak खाल्ला तरी जो असं समाधान आणि ब्रह्मानंदी टाळी जी लागते ना, आहा हा, खूप सुंदर ते सॉफ्ट होतात modak. आणि फक्त तुम्ही modak पात्रात ठेवताना त्यांनी जसं सांगितले पाण्यात बुडवून या चाळणीत ठेवा. तर अशा प्रकारे हे modak वीस मिनिटं मी वाफवून घेणार आहे. वीस मिनिटानंतर ओपन करून बघायचे, जर हाताला पीठ लागलं नाही तर modak आपले तयार झाले. तर अशा प्रकारे हा संकष्टीचा पूर्ण दिवस तुमच्याशी मी शेअर केलाय. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी खरंच धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.